आज आपण पाहणार आहोत ठाकरे बंधू आणि त्यांचा संयुक्त वचननामा. मात्र या वचननाम्यात मराठी माणूस, हिंदू, हिंदुत्व हे शब्द कुठे आहेत आणि इंग्रजी शब्दांचा भडीमार हे प्रकरण काय आहे, चला थेट जाणून घेऊयात. नमस्कार, मी भक्ती प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करते. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधूंनी वचननामा जाहीर केलाय. शिवसेना नेते rahul shewale यांनी ठाकरे बंधूंच्या वचननाम्याचा पंचनामा केलाय. मराठीसाठी एकत्र आलेल्या उबाठा मनसे वचननाम्यात चाळीस टक्के इंग्रजी शब्द वापरलेत असा सणसणीत टोला rahul shewale यांनी लगावलाय. विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी मराठी माणूस, हिंदू, हिंदुत्व, हिंदू हृदय सम्राट हे शब्द जाणीवपूर्वक वगळले. वचननाम्यात बाळासाहेबांचा फोटो आहे पण आत्मा नाही, हा बॉम्बे स्कॉटिशचा प्रभाव आहे असा टोला त्यांनी हाणलाय. शेवाळे यांनी दोन हजार सतराच्या जुन्या वचनांची कॉपी पेस्ट केल्याचा आरोप करत अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना वैद्यकीय महाविद्यालय का उभारलं नाही असा थेट सवाल उपस्थित केलाय. काँग्रेससोबत जाणार नाही, हिंदुत्वाशी तडजोड करणार नाही हा बाळासाहेबांचा शब्द होता, मात्र ठाकरेंचा शब्द युटर्न मारणारा, भ्रष्टाचाराचा आणि मतलबाचा आहे अशी खरमरीत टीकाही त्यांनी केली. मुंबईकरांनो, वचननामा फोटो आणि शब्दांचा असतो, पण खरा आत्मा मुंबईच्या विकासात आणि मराठीच्या सन्मानात आहे, जे महायुती करतोय. तसंच ठाकरेंचा शब्द भ्रष्टाचाराचा, मतलबाचा आणि तिजोरी लुटण्याचा आहे अशी टीका शिवसेनेने केली आहे. एकमेकांना विश्वासघातकी म्हणणारे, पाठीत खंजीर खुपसला म्हणणारे आणि आपलाच शब्द गिळणारे आहेत, त्यामुळे मुंबईकर जनता ठाकरेंच्या शब्दावर विश्वास ठेवणार नाही असा विश्वास rahul shewale यांनी व्यक्त केलाय. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.